काय झालं? बर ना, बर ना, धर, मोबाईल मोबाईल मोबाईल. बर ना, सॉरी. हो काय लागले बाळ? जरा बघा, तू इथं मोबाईल बघा, मी जरा आवरते तर काम घरातले पटापटा. काय हा बघा असं, हा रडायचं नाही, नीट बघायचं. जरा आवरते करते जरा. हम्म. चला बाई पटापटा काम आवरते जरा, निवांत बसता येते आपल्याला. जरा आवरलं केलं बसता येते आपल्याला पण जरा थोडा वेळ. नाही तर काय जाऊ द्या, मोबाईल बघत बसले चांगला आहे जरा, तास दोन तास चांगला मोबाईल बघायला लागले. दिदू इकडे या, ही गाडी गाडी खेळा आता, गाडी गाडी खेळायचं का? गाडी कोणाची? मोबाईल नाही द्यायचं, गाडी खेळ, गाडी खेळ, नको गाडी खेळ. आणि इकडे मोबाईल सोड, गाडी खेळायचं बाळा. बरोबर धर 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 धर. हा बर नाही, बर नाही, धर धर. हा बर नाही, धर ग मग. कशी खेळायचं मोबाईल बघायचं बघायचं. हम्म काठी घ्यायची बघा, अशी वर ढकला. हा का ग पोरगी? हम्म काठी घ्यायची बघा आता. हम्म. दिदू अजून मोबाईल बघायस का तू? ठेव दे मोबाईल. नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल.
रडू नये तसं मग का.
तर कळलं का आता कशी पोरगी रडते ती? लय मोबाईल दाखवायची हौस होती. दाखवू नको दाखवू नको पोरीला मोबाईल म्हणलं तर दाखवते मोबाईल पोरीला. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं होतं की लहान मुलांना, मुलींना किंवा मुलांना कोणाला सुद्धा मोबाईलचं व्यसन लावू नका. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत हे संदेश पोचवायचा होता की लहान मुलांना मोबाईल देऊन आपण खूप मोठी चुकी करतोय. ते आता आमच्या बाबतीत आम्हाला निस्तारायला मिळलं, त्यामुळं आम्ही ही व्हिडिओ बनवून सर्वांपर्यंत टाकतोय. होता येईल तेवढं जरी आत्ता तुम्ही देत असाल तर होता येईल तेवढं ते प्रमाण कमी करा. आणि इथून पुढे जिथं तुम्ही आता पंधरा मिनिट देता तिथे एक दोन मिनटं द्या आणि लगेच दुर्लक्ष करून नादी लावून लेकरांना जरा रडले तर रडू द्या, पण असं उद्या व्हायला नको. तर बघा हो का, कळलं का सांगत होतं ते किती खूप खोटं वाटत होतं. आता काय गपचे बसणार, तवा जिबले सुरू सुरू चालत होती.
गप बसा, कळलंय मला माझी चूक होती ती.
तर तुम्हा सर्वांना पण एकच संदेश आहे मित्रांनो, होता येईल तेवढं लहान लेकरांना मोबाईल कमी द्या.
आणि माझ्यासारखी चूक अजिबात करू नका. आता मला निस्तारावं लागले.
हम्म आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जे कोण नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय मित्रांनो विसरू नका, असं सबस्क्राईब करा लगेचच. आणि अजूनही दुसरे व्हिडिओ आहेत बाकीचे, ते पण नक्की आवर्जून बघा आणि कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. Bye bye.